नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या. आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पासून सर्वांनाच खुश खबर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर बातम्या समोर बघूया. शेतकऱ्यांच्या ऊसाची थकबाकी अडवणाऱ्या सतरा कारखान्यांवर कारवाई होणार. आतापर्यंत एक कोटी एकोणचाळीस लाख टन ऊस गाळण, गेल्या वर्षीपेक्षा पाच लाख टन अधिक ऊस गाळण. फक्त तीनशे मिळाले. नवनीत राणांच्या सभेसाठी महिलांना पैसे दिले. रवी राणा म्हणाले, हो मी पैसे वाटले आहे. मोदी सरकारचा पक्षपाती निर्णय. गुजरातचा पांढरा कांदा निर्यात होणार, महाराष्ट्राचा लाल कांद्यांवर निर्यात बंदी कायम. वादळी पावसाचा आजही इशारा. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम. कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, मुख्यमंत्री रेड्डी यांचे बँकांना आवाहन. सोलापूर जिल्ह्यात अडीच हजार हेक्टरवर नुकसान. खरीप हंगामात राबवणारा कृषी वसंत अभियान. गुजरातवर बोलताना उद्धव ठाकरेंनी बदलापूर सूर. उद्धव सेनेच्या जाहीरनाम्यात शेतकरी हेच लक्ष, कर्जमुक्तीचे आश्वासन. कृषी पंपधारक शेतकऱ्यांना तब्बल बारा टक्के वीज दरवाढीचा शॉक. दरवाढीचे चढते असह्य, शेतकऱ्यांना तीव्र संताप. लिलाव बंद राहिल्यामुळे बाजार समित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. साहेब, निधी मंजूर झाला, जमा कधी होणार? गेल्या वर्षीपासून नोव्हेंबरमध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या नुकसानीचे शासनाने महसूल प्रशासनामार्फत पंचनामे सुद्धा केले, त्याचा अहवाल सुद्धा पाठवला, वरिष्ठ स्तरावर सादर सुद्धा केला. यानंतर भरपाईसाठी निधी मंजूर सुद्धा झाला. मात्र आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झाले नसल्याचे शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. धान अनुदान सव्वा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी वीस हजार रुपये जमा, एक मे दोन हजार चोवीस पासून.